Start.
मी सुभाषचंद्र मखमलराव तनपुरे, मुक्काम पोस्ट वडगाव तनपुरा, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर येथील शेतकरी असून मी NABARD award for rural innovation 2012 अंतर्गत एक इनोव्हेटिव्ह फिल्टर तयार केला आहे की जेणेकरून मजूर शेतकऱ्यांना कमी लागतील. त्याचबरोबर आता सध्या जे काही डाळिंब, द्राक्ष, ऊस जे बी काही ठिबक सिंचनवर असणाऱ्या पिकांसाठी ठिबक सिंचनमधून jeevamrut, शेण स्लरी, शेळ्या मेंढ्याची लेंडी, गोमूत्र, गूळ, बेसन पीठ असं जे jeevamrut देण्यासाठी लागणारा जो फिल्टर आहे तो इनोव्हेटिव्ह फिल्टर मी तयार केला असून यामुळे लेबर सेविंग मोठ्या प्रमाणावर होणार असून शेतकऱ्याच्या पिकाला ठिबक सिंचनमधून त्या पिकाच्या मुळाजवळ jeevamrut देण्यासाठी योग्य असा फिल्टरची निर्मिती केली आहे. या ठिकाणी मजूर कमी करण्याची सुरुवात इथपासूनच झालेली आहे की शेण कालवण्यासाठी जो टब बनवलेला आहे त्या टबला आतमध्ये होल केलेले असून या होलमध्ये शेण, पाणी आणि गोमूत्र टाकल्यापासून हे पातळ होऊन या फिल्टरमध्ये जाणार आहे.
तुम्ही फक्त टीप देत आहेत का?
आता गोमूत्र ओतायचं बाजू.
मागच्या वगैरे.
या ठिकाणी शेण, गोमूत्र, गूळ, बेसन आणि गूळ, बेसन पीठ इत्यादी टाकलं असून आता याच्यामधून हे फिल्ट्रेशन कसं होईल हे दाखवतो. पाईप बस बस बस. या ठिकाणी पृथ्वीराज jeevamrut फिल्टरची रचना अशी असून याची या ठिकाणी पृथ्वीराज jeevamrut फिल्टरची कार्यपद्धती अशी आहे की हा 1600 लिटरचा फिल्टर असून यामध्ये 60 किलो शेण, 60 लिटर गोमूत्र, 10 किलो गूळ, 10 किलो बेसन पीठ आणि 1500 लिटर पाणी अशा पद्धतीनं या टँकमध्ये हे याची कॅपॅसिटी असून हा पहिल्यांदा याच्यामध्ये गूळ, बेसन पीठ, शेण, गोमूत्र टाकल्यानंतर पहिल्यांदा या ठिकाणी 3 दिवस हे सर्व घटक कुजवण्याची प्रक्रिया होते आणि त्यानंतर पहिला फिल्ट्रेशन या ठिकाणी आहे, दुसरा फिल्ट्रेशन या ठिकाणी आहे की जेणेकरून शेणातील काडी, कचरा, चोथा जो बी वेस्ट आहे आणि मॅन्युअर हे पाण्यामध्ये लिक्विड होऊन पाण्याबरोबर फिल्ट्रेशन होऊन या ठिकाणी आपल्याला फायनल प्रॉडक्ट या ठिकाणी मिळाला जातो. आता इथून पुढे ठिबक सिंचनला पाठवण्यासाठी अतिशय सोपं काम झालेलं असून हा कॉकमधून आपल्याला पूर्णपणे फिल्टर स्लरी मिळते. पलीकडे मोटर दाखवायची. अशा पद्धतीने हे छोट्या मोटरद्वारे हे ठिबक सिंचनला jeevamrut स्लरी पाठवली जाते. ठिकाणी अशा प्रकारचा हा चोथा अडकला जातो आणि तो बॅक फ्लश करून हा बाहेर काढला जातो. ठिकाणी फिल्टर झालेले jeevamrut स्लरी 1.25च्या पंपने आणून या ठिकाणी ठिबक सिंचनच्या मेन लाईनला जोडलेली आहे. या ठिकाणी jeevamrut स्लरी ठिबक सिंचनमध्ये शेवग्याला दिलेली असून त्याचे परिणाम आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहेत. ठिकाणी jeevamrut ठिबक सिंचनमधून दिल्यामुळे शेवग्याच्या झाडाचा बुंदा ते शेंडापर्यंत पूर्णपणे झाड jeevamrut ठिबक सिंचनमधून दिल्यामुळे या ठिकाणी शेवग्याला प्रचंड प्रमाणात शेंगा लागलेल्या असून एका एका शेंगाची लांबी साधारणतः 2.5 फूट ते 2.75 फूट 3 फुटापर्यंत शेवग्याची शेंग्याची लांबी झालेली आहे. अजून एक सिंचनमधून jeevamrut दिल्यामुळे झालेला ऊसावरती बदल आपल्याला पाहायला मिळेल. हे पान असं थोडंसं असं बॅटाचं घे ना क्लोज असं वरपर्यंत दाखवतो शेंडे.
या ठिकाणी jeevamrut ठिबक सिंचनमधून दिल्यामुळे आज आपल्याला मजुराची टंचाई फार मोठ्या प्रमाणात जाणवत असून मजूर टंचाईवर मात करण्यासाठी आपण जो काही Pruthviraj jeevamrut filter तयार केलेला आहे, या फिल्टरमुळं ठिबक सिंचनमधून jeevamrut देणं शक्य झालेलं आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी तेल्या रोग, मर रोग आणि इतर रोगानं डाळिंब बागायतदार, द्राक्ष बागायतदार त्रस्त झालेले असून त्याच्यातही परत मजुराची टंचाईमुळे खत व्यवस्थापन योग्य प्रमाणे होत नसल्यामुळं आज रोगाचं मोठ्या प्रमाणावरती डाळिंबावर आक्रमण होत आहे. आणि हे कुठंतरी थांबवायचं असेल तर या ठिकाणी आपल्याला पारंपरिक पद्धतीनं jeevamrut तयार करून ते फिल्ट्रेशनमधून फिल्टर करून हे ठिबक सिंचनमधून दिल्यास आपल्या बागा चांगल्या ऊर्जित अवस्थेत येऊ शकता. अशा प्रकारचे उदाहरणं Maharashtra मध्ये 20 ते 22 टँक मी विकलेले आहेत आणि ते विकलेले टँक शेतकऱ्यांच्या शेतावरती चांगल्या परिणामकारक काम करत असून मजूर टंचाईवर 100% आपण उपाय शोधलेला आहे आणि त्यामुळे jeevamrut ठिबक सिंचनमधून देणं शक्य झाले आहे. शूटिंग घे,
बरं चालेल.
मागं घ्या ना, होल झाड दाखवा एखादं.
हम्म.
अख्खं एक झाड दाखवा.
दाखवू ना.
क्लोजअप घे, जवळ घे, लांब घे.
किती एकरात ते हे डाळिंब? 2 एकर.
इथं गांडूळ तयार होईल, तुम्हाला रासायनिक काही टाकायची गरज लागणार नाही.
स्लरी चालू आहे. वेंडिंग करून टाकू.